नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत कटोरी चार्ट, म्हणजे किती छातीच्या मापावरून आपण किती कटोरी घ्यायची हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कटोरीचं माप व्यवस्थित आलं तरच आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसतं. तर आज आपण काय पाहणार आहोत, आपल्याला किती छातीला किती कटोरी घ्यायची आणि ती कटोरी चार्ट कसं बनवायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी पहा ब्लाऊजचा एक चार्ट म्हणजे ब्लाऊजची एक डिझाईन काढून घेतलेली आहे, सगळं रेडी आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर कटोरी टाकायची आहे आणि कितीच्या छातीला किती कटोरी टाकायची हे आपल्याला अवघड जातं, त्याच्यामुळे आपण आज तो चार्ट पाहणार आहोत. आपला क्लासचा सातवा भाग आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग आपण चालू करूया. तर हे पहा, आपली छाती आहे 28. आपण छातीचे भाग लिहून घेऊया. 30, 32, 34, 36, 38, 40, 42 आणि 44. तर आपण आज ह्या छातीच्या मापांची कटोरी काढणार आहोत, म्हणजेच कटोरी चार्ट, किती कटोरी कशी घ्यायची कशी वाढवायची ते आज पाहणार आहोत. व्हिडिओ छोटाच आहे पण खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला काय करायचं आहे, कॅल्क्युलेटर काढायचं आहे. हे पहा, मी कॅल्क्युलेटर काढला. तर आपल्याला 28च्या छातीचा चार्ट काढण्यासाठी काय करायचं आहे, कुणीही काढू शकतो, खूप सिंपल आहे. तर आता आपण काय करायचं आहे, 28 भागिले 6 म्हणजे 28 भागिले 6 करायचं आहे. ओके, हे पहा घेतलं 28 भागिले 6. आपल्याला काय करायचं आहे, बरोबर करून वजा 0.5 करायचं, म्हणजे हाफ इंच करायचं आहे वजा. तर आपलं उत्तर किती आलेलं आहे, 4.1 म्हणजे 4.25 इंच घेऊ शकता आपण, म्हणजेच 4 वर 2 रेषा 4.25 इंच, 4.25. आणि ही पद्धत वापरून आपण कुठल्याही छातीचं माप किंवा कुठल्याही छातीची कटोरी काढू शकतो. हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला एकदम छान वाटेल आणि कटोरी काढायला सुद्धा तुम्हाला छान जाईल, सोपं जाईल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या माझ्यापेक्षा मोठ्या टेलर असतील त्यांनी व्हिडिओ पाहिला तर काही चूक झाली असेल तर ते सुद्धा नक्की सांगा. तर चला मग आपण चालू करूया.
तर आता काय करायचं आहे आपल्याला, 30 30 भागिले 6 डबल तोच फॉर्म्युला, म्हणजे आपण कुठल्याही मापाचं कटोरी चार्ट आपण असं काढू शकतो, म्हणजे वेगळ्या पुस्तकाची किंवा वेगळ्या वहीची त्याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. तर हे पहा, आपल्याला बरोबर करायचं आहे वजा 0.5 म्हणजे हाफ इंच, 4.5 इंच. ओके, 4.5 इंच, 4.5, 4.5. तर ह्याच प्रकारे आपलं कटोरीचं चार्ट निघणार आहे. तर आता आपण काय करू, पटपट पुढच्या कटोऱ्या काढून घेऊया. 32 भागिले 6 बरोबर वजा 0.5, हे किती आलंय, 4.75, 4.8, 4.75, 4.75. ओके, आता आपल्याला चौथीची कटोरी काढायची आहे. सेम तोच प्रकार आहे, 34 भागिले, म्हणजे तुम्हाला वाटत असेल कमी आहे जास्त आहे, असं काही नाही आहे, एकदम परफेक्ट आहे आणि एकदम करेक्ट माप बसतं हा कटोरी चार्ट वापरून. तुम्ही नक्कीच ट्राय करा. भागिले 6 बरोबर वजा 0.5, हे किती आलं आपल्याला, म्हणजे 5.25, 5 वर 2 रेषा. ओके, आता सेम 36 भागिले 6 बरोबर वजा 0.5 म्हणजे 5.5 इंच, 5.5. तर आता ह्याच पद्धतीने मी काय करते, राहिलेली सुद्धा कटोरी आपली काढून घेते, तर तुम्ही पण काढून घ्या. तर हे पहा, 28 ते 44 आपलं कटोरी चार्ट तयार आहे. आणि तुम्ही 44 म्हणजे पुढच्या मापाचं 44 45 असो किंवा 6 7, म्हणजे जे बी आपली कटोरी असेल त्याप्रमाणे आपण आपलं कटोरी चार्ट तयार करू शकतो. 44 आपल्याला झालेला आहे, 45 असो किंवा मी काय केलं 28 ते 30 घेतलं डायरेक्ट, तर 28 ते 30मध्ये 29 असो किंवा 31 किंवा 33 म्हणजे 35, 33, 37, 39, 41, 43 असे कुठलंही माप असलं तरी आपण ह्याच पद्धतीने कटोरीचं माप काढणार आहोत. तर ही पद्धत खूप छान आहे आणि व्यवस्थित आहे, लवकर लक्षात राहण्यासारखी आहे. तर आता तुम्ही इथं पाहू शकता आपण काय करणार आहोत, म्हणजे हाफ हाफ इंचाने सव्वा इंचानेच कमी जास्त कटोरी होती. हे 28ला घेतलं तर हे 30ला, ओके, 30ला घेतलं, 32, 34, 36, 38, 40. आता मी हे ड्रॉइंग छोटी काढली होती त्याच्यासाठी तुम्ही 40 म्हणू शकता, म्हणजे 40पर्यंतच बसतंय. तर आपण काय करू, हे जोडून घेऊया डॉट डॉट, म्हणजे तुम्ही फक्त पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, कटोरीचा आकार नाही आहे, कारण का आपण वहीवर ड्रॉ केलेला आहे ब्लाऊजचं माप, त्याच्यामुळे आकार व्यवस्थित येऊ शकत नाही, कारण का आपण आता मापानुसार आकार टाकला का ती एकच कटोरी आपण घेणार तर तीच व्यवस्थित बसणार. त्याच्यामुळे आपण काय करू, मी तुम्हाला जॉईन करून दाखवते जे आहे ते. ओके, म्हणजे थोडक्यात काय, जसं आपला आकार वाढेल तशी आपली कटोरी वाढेल. हे पहा एकदम अशा प्रकारे. तर आता मापाच्या बाहेर कटोरी गेली तर तुम्ही पाहू शकता हे मधला गॅप कमी होऊ शकतो, तर तुम्हाला ते पण मी जोडून दाखवते. हे पहा, ओके. तर आता आपली कुठली कटोरी आहे ही 28, 30, 32, 32, 34, 36 आणि 38. मी पुढली काढलेली नाही कारण का हा सगळा प्रकारच आहे. तर तुम्ही पाहू शकता याच्यातला कुठला कटोरीचा आकार आपल्याला व्यवस्थित वाटत आहे, तर चौथीचा, म्हणजे समजून जा हे चौथीचं ब्लाऊज आहे, कारण का आपल्या चौथीचा अंदाजावर म्हणजे चौथीच्या आकाराने आपली कटोरी बसलेली आहे. किंवा आता हे चौथीचा आपला चौथीचा अंदाज कुठला आहे, 28, 30, 32, 34 हा आहे 34. चौतीसच्या आणि 32च्या मध्ये किती असतं 33. तर आपलं हे पण कटोरी मार्जिन बरोबर येऊ शकतं, कारण का हे 33 छातीचं सुद्धा माप असू शकतं. तर आपण हे 33वर जोडून पाहूया. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित कटोरी बसणार आहे.
हे पहा, जे आपण लाईन जोडून घेतली आहे हे ब्लाऊज त्याच कटोरीचं आहे असं समजा, कारण का हे 33ला खूप छान आकार आलेला आहे कटोरीचा. कारण की हे दुसरा आपण फक्त म्हणजे लक्षात येण्यासाठी डॉट दिलेले आहेत, पण ही व्यवस्थित नाही. हे 33चं ब्लाऊज आहे असं समजा, म्हणजे हे व्यवस्थित कटोरीचा आकार एकदम कटोरीचा शेप व्यवस्थित आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कटोरी चार्ट बनवायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.